श्रोते हो नमस्कार. आजच्या इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी रेडिओ सखी गौरी मुळे तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या कार्यक्रमात वैद्य पराग दाते आपल्याशी गप्पा मारणार आहेत. विषय आपल्या सगळ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा आहे, अर्थात चाय पे चर्चा असं म्हणूया हवं तर, पण हा विषय अत्यावश्यक आहे आणि आज आपण त्याविषयीच बोलणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
सर, मला असं सांगा की आयुर्वेदाच्या दृष्टीने चहाचं सेवन आणि आपलं आरोग्य यांचा नेमका कसा संबंध आहे?
डायरेक्ट आयुर्वेदामध्ये चहाचा काही रेफरन्स नाही आहे, कारण आयुर्वेद हा खूप हजार वर्षापूर्वी झालेला आहे आणि चहा आपण म्हणतो की गेला 200 वर्षातलाच पदार्थ आहे. मग त्याचे गुणधर्म कसे काय जाणून घ्यायचे? तर आयुर्वेदात अनुक्त नावाची काही गोष्ट सांगितली की तुम्हाला बेसिक तत्व, बेसिक प्रिन्सिपल म्हणून जी काही आहे ती सांगून ठेवले आणि त्याला अनुसरून तुम्ही तो पदार्थ कुठच्या गोष्टींपासून करताय, त्याच्यावरती कुठचे संस्कार करताय, जसे गरम करणं, गार करणं, भाजणं, तळणं, त्यानुसार आणि तो किती वेळा आणि कशा प्रकारे अंगीकारताय याच्यानुसार तुम्ही त्याचे गुणधर्म ठरवायला मदत करू शकता. आणि त्याच्यात आणखीन मोठा भाग असा आहे की समोरचा माणूस किंवा जो त्याचा उपयोक्ता ज्याला असं म्हटलेलं आहे, जो चहा घेतोय ऑलरेडी किंवा चहासारखा पदार्थ घेतोय, त्याला तो घेतल्यानंतर काय अनुभूती येते, त्याला त्याचे शरीरात काय बदल जाणवतात, याच्यानुसार तुम्ही त्याचे गुणधर्म ठरवू शकता. मग असं ठरवताना जाणवलंच आहे की चहाचे गुण डायरेक्ट आयुर्वेदात जरी दिले नसले, एक तत्व आयुर्वेदाने सांगितलंय की जुष्टम उष्णीकृतम पुन्हा, म्हणजे पुन्हा पुन्हा गरम केलेली गोष्ट ही शरीरासाठी हानिकारक आहे. आणि मला वाटतं चहासाठी अगदीच ॲब्सोल्यूट लागू पडते की आपण सकाळी किंवा आपल्या कामाच्या आधी चहा करून ठेवतो आणि जेव्हा लागेल तेव्हा तो पुन्हा गरम करून प्यायला जातो. त्यामुळे उष्णीकृतम पुन्हा पुन्हा गरम केलेली सगळ्याच गोष्टी आरोग्यासाठी हानिकारक ठरतात. चहा कडू असतो, त्यात आपण साखर घालून त्याला थोडंसं सुसह्य कडू करूया, किंवा दिसण्याचा अंगठी चांगला म्हणून त्यात आपण दूध ॲड करतो, काही ठिकाणी मिल्क पावडर ॲड करतात, काही ठिकाणी त्याच्यामध्ये फ्लेवर ॲड करतात, काही ठिकाणी गुळाचा चहा करतात. काही लोक इतक्या सवयीने त्याच्यामध्ये की चहा तिखट लागला पाहिजे इतपत जाणून त्याच्यामध्ये आलं किंवा तत्सम काही मसाल्यांचा पदार्थांचा वापर करतात आणि असा चहा तुमच्या वारंवार पोटात जाऊन तर त्याचे परिणाम तुमच्या समोर यायला लागतात. रोज अगदी प्रत्येकाच्या घरात लहान मुलापासून अगदी वृद्धांपर्यंत प्रत्येकाला हवा हवा असणारा किंवा प्रत्येकजण ज्याचा वापर करतोय अशी गोष्ट आहे ती म्हणजे चहा.
काही काही जणांचं असं असतं की मला सकाळी उठल्या उठल्या चहा लागतो, किंवा मला चहा नाही प्यायला तर माझं डोकं दुखतं, मला कसं तरी होतं, मला तलफ आली की मला चहा लागतोच, माझा अमुक एक टायमिंग आहे की त्यावेळेला मला चहा लागतोच. तर अशा लोकांसाठी तुम्ही काय सांगाल?
हीच गोष्ट ट्रिगर होऊन मला हा विषय सुचला असं म्हटलं तरी हरकत नाही आहे. आपण घरातमध्ये जेव्हा काही काम करत असतो आणि थोडा वेळ ते काम थांबवलं किंवा आपण थोडा वेळ बाजूला बसलो तर जिथे आपण काम करतोय, आपली आई असेल किंवा आपले नातेवाईक असेल किंवा आपण ज्यांच्याकडे कामाला गेलो ते व्यक्ती असतील, ते आपल्याच्याकडे थोडे वेळ बसला तर चहा घेता का? म्हणजे मुळात तिथून चहाची एंट्री आपल्या ह्याच्यात यायला सुरुवात होते. आणि मग असा चहा जो आपल्याला जन्मापासून म्हणूया आपण किंवा वयाच्या 6व्या महिन्यापासून जेव्हा छोटं मूल आपल्याला घरात रांगायला लागतं, घरातल्या प्रत्येक व्यक्तीकडे ते जातं आणि मग प्रत्येक व्यक्ती प्रेमाने आपल्या कपातला चहा त्याला भरवायचा प्रयत्न करतो. तिथपासून आपला जो अंगवळणी पडलाय की आपल्याला जी चहा प्यायची सवय लागते, त्या सवयीमुळे या सगळ्या गोष्टी होतात. ॲक्च्युअल एका द्रव्याचा, फक्त चहाचा असा त्यामध्ये रोल आहे असं नाहीये, पण ती जी सवय लागते जी कुठच्याही गोष्टीची जी आपल्याला हानिकारक होते, अशा सवयीमुळे या गोष्टी घडत जातात. शारीरिक लेव्हलला एखादी गोष्ट काम करतेच, जसं आपल्याला भूक लागली म्हणून आपण जेवल्यानंतर शरीराला बरं वाटतं, पोट भरल्याचा आनंद मिळतो, तसंच काही गोष्टी तुमच्या मनावरती सुद्धा काम करत असतात. आपण आहारात घेणारी प्रत्येक गोष्ट, मग ती 4 प्रकारची आयुर्वेदाने सांगितले, मग ती पेय असेल, काही चावून खाण्याच्या गोष्टी असतील, काही चाटण्याच्या गोष्टी असतील, लोणच्यासारख्या, श्रीखंडासारख्या, तरी प्रत्येक गोष्ट तुमच्या शरीरावर आणि पर्यायाने मनावरती काम करत असते. होणारं काम चांगलं की वाईट हे तुमच्या सवयीनुसार, तुम्ही घेतलेल्या आहाराच्या मात्रेनुसार आणि तुम्ही किती वारंवार त्या गोष्टी घेता ह्याच्यावरती अवलंबून असतं. अशा काही गोष्टी की ज्या तुमच्या शरीरावरती आणि मनावरती पर्यायाने हानिकारक इफेक्ट करतात, त्याच्यामध्ये चहासारखी एखादी द्रव्य किंवा एखादी गोष्ट येते किंवा इतर सारी जी काही व्यसनं म्हणून आहेत ती या सगळ्या गोष्टींमध्ये येतात. दोन प्रकारची द्रव्य आयुर्वेद सांगतो की जी तुमची स्वस्थ माणसाला, ज्याला कुठचाही आजार नाही आहे, त्याचं आयुष्य टिकून राहावं म्हणून काही द्रव्य काम करतात आणि काही द्रव्य आजाराच्या अपोजिट काम करून आजार दूर करून माणसाला स्वस्थ बनवायला मदत करतात. पैकी काही द्रव्य जी आहेत जे आपण आहारात नित्य उपयोगी करतो, गहू, तांदूळ, भात, ज्याचे आपण नित्य पदार्थ करून खातो, या सगळ्या गोष्टी स्वस्थमध्ये येतात. आणि मग आजाराला अनुसरून आपल्या त्याच्यामध्ये काही बदल करावे लागतात की ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी मग गरम मसाला खाऊ नये, आलं खाऊ नये, लसूण खाऊ नये. ज्याला सर्दीचा त्रास आहे, ज्याला कफ जास्त होतोय, त्याने हेच पित्त करणारे आलं, लसूण किंवा गरम मसाल्यासारखे पदार्थ खाऊन चालणार आहेत. तर हे एकाच व्यक्तीसाठी किंवा एकाच वेगवेगळ्या कंडिशननुसार हे पदार्थ बदलू शकतात. तसे काही पदार्थ चालू केल्यामुळे त्याची सवय शरीराला जडल्यामुळे त्यातून हे सगळे तलफ येणं किंवा चहा न प्यायल्यामुळे बेचैनी होणं अशा गोष्टी चालू होतात.
हे थोडं मनावर पण त्याचा परिणाम होतो.
हो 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 हो. जे काही आपण जेवण घेतो हे आपण फक्त शरीराने जेवत नाही. मी तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर आम्ही ज्यांच्याकडून हे शिकलो, वैद्य सुविनय दामले कुडाळचे जे आहेत ते म्हणतात की आपल्याला पापड म्हटल्यावरती आपल्यासमोर काय येतं, तर पापड म्हटल्यावर तो हाताने मोडल्यावरती त्याचा कुडूकन आवाज झाला पाहिजे. तो आपल्या मनाला खूप आनंद देतो की पापड कुरकुरीत आहे. तो जर का पापड तुम्हाला मी पोळीसारखा मऊ करून दिला तर आपण तो खात नाही. असतो पापडच, द्रव्य तीच असतात, पण त्याने मनाला होणारा आनंद मिळत नाही. त्यामुळे आपण घेणारी प्रत्येक आहाराची गोष्ट जी आहे ती आपल्या शरीराबरोबर मनाला किंवा इंद्रियांना चांगला पदार्थ बघून आपल्याला त्याच्याबद्दलचं ओढ वाटते, घ्यावीशी वाटते किंवा खावासा वाटतो. एखाद्या पदार्थाच्या वासाने तो पदार्थ हवा हवासा वाटायला लागतो.
तशी तुम्ही फक्त शरीराने पदार्थ न खाता तुमची मनाची इन्व्हॉल्वमेंट ते पदार्थ खाण्यामध्ये असतेच असते, तेव्हाच तुमची इन्व्हॉल्वमेंट त्याच्यात वाढते आणि मग पदार्थ पचणं तुम्हाला सोपं पडत जातं.
काही वेळेला चहा सवय म्हणून प्यायला जातो, म्हणजे दिवसातनं दोनदा चारदा, पण काही वेळेला तो गरज म्हणून सुद्धा प्यायला जातो. तर तुम्हाला काय वाटतं की गरज म्हणून प्यावा की सवय म्हणून?
सवय म्हणून फक्त चहाच नव्हे तर इतर कोणतेही पदार्थ तुम्ही जेव्हा खाता किंवा पिता किंवा तुम्ही एखादी गोष्ट सवय म्हणून फक्त करत जाता तर तेव्हा खाण्याच्या बाबतीत आपण सध्या बोलूया की ती जवळजवळ व्यसनासारखं काम करायला लागते. आपल्याला व्यसनी व्यक्ती माहितीच असतील, त्यांना त्या गोष्टीची सवय असते आणि मग ठराविक वेळेला किंवा त्यांना मनात लहर निर्माण झाल्यावरती ती गोष्ट नाही मिळाली तर त्याने त्यांचा स्वभाव चिडचिडा होत जातो. काही वेळा ते आक्रमक बनतात, काही वेळा ते दुःख जास्त त्यांना होतं असं त्यांना वाटायला लागतं. तर सवय म्हणून ही गोष्ट कुठचीही करणं हे नेहमी तुमच्या शरीराला आणि हानिकारकच असणार आहे. तर चहा हा काय त्याला अपवाद नाही आहे. त्या सवयीचा परिणाम किती होतो, आपण रोज 2 कप चहा पितो त्यामुळे आपल्याला पटकन लक्षात येत नाही. पण जर प्रत्येकाने याचं थोडंसं कॅल्क्युलेशन केलं की वयाच्या 6व्या महिन्यापासून जे बाळ चहा प्यायला लागलंय, साधारण आयुष्याची 50 ते 60 वर्ष कुठच्या ह्याच्यात नोकरीत किंवा व्यवसायामध्ये त्याची पूर्ण फ्लेज चालू असतो त्याचा व्यवसाय तो, तर या दरम्यान जर का त्याचा दिवसाला फक्त 2 कप मिनिमम असं आपण जर का त्याचं कॅल्क्युलेशन धरलं तर आठवड्याला 14 कप, महिन्याला 60 कप, म्हणजेच वर्षाला जवळजवळ 730 कप चहा एका व्यक्तीचा पिऊन होतो, 2 या हिशोबाने धरला तर. आणि अशी व्यक्ती आपण 60 वर्षांचं त्याचं ॲव्हरेज काढतोय तर 60व्या वर्षी कामावरती असेपर्यंत जवळजवळ 44,000 कप माणसाचा चहा पिऊन होतो एका. हीच मला नक्की माहिती आहे की प्रत्येकाची चहाची क्वांटिटी ही 2पेक्षा नक्कीच जास्ती कपाची आहे, त्यामुळे हा आकडा प्रत्येकाच्या आयुष्यात नक्की वाढणार आहे. 3 या हिशोबाने धरला तर आपल्याला जवळजवळ 65,000 कप चहा पिऊन होतो. एखादी गोष्ट जर का इतक्या मोठ्या प्रमाणात तुमच्या पोटात जात असेल तर वयाच्या 60व्या वर्षी तुमच्या आरोग्यावरती नक्की त्याचा काही ना काही ते परिणाम आपल्याला होताना दिसणार आहे आणि म्हणून त्याच्याविषयी जागरूक असणं हे जास्त महत्त्वाचं वाटतं. बरं, चहाविषयीच आपण का बोलतोय हे तर आपण जर का बाकीच्या अन्नपदार्थांविषयी बोललो की आपल्या पोटात तांदूळ किती किलो जात असेल किंवा गहू किती किलो जात असेल किंवा पाणी किती कप जात असेल, तर मला असं सांगावं असं वाटतं की तांदूळ, गहू किंवा पाणी या काही ज्या गोष्टी आपण जेवणामध्ये वापरतो तर या अत्यंत जीवनावश्यक गोष्टी म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. चहाबद्दल तुम्ही म्हणाल तर चहा हा गेला काही एक 150 ते 200 वर्षातला आहे. 1750 साली चहा पहिल्यांदा चीनमधून त्याचं प्रोडक्शन चालू झालं आणि 1850 साली तो भारतात आला. गेल्या 150 ते 200 वर्षातच तो भारतात ब्रिटिशांनी रुजला म्हणण्यापेक्षा सुद्धा की त्यांना चीनला कुठेतरी उत्पादनामध्ये किंवा व्यापारामध्ये मात द्यायची होती, त्यामुळे त्यांनी तो भारतामध्ये रुजवला आणि तो सर्वदूर खूप वेगाने पसरला. मगाशी आपण म्हटलं तसं की इतक्या वेगाने पसरला की आपल्या मनाबरोबरच आपल्या संस्कृतीवर देखील त्याचा परिणाम झाला आहे. पूर्वीच्या काही आपल्याकडे जे काही म्हणजे मुलगी बघण्याचा कार्यक्रम असायचा तर आजकाल त्याला चहा पाण्याचा कार्यक्रम म्हटला जातो किंवा चहा पोह्याचा कार्यक्रम म्हटला जातो.
हो.
पूर्वीच्या काही जर का एखादा माणूस उन्हातून आला असेल किंवा लांबून कोणी आला असेल तर आल्यावर त्याला गूळ पाणी किंवा गूळ शेंगदाणे किंवा काहीतरी गोड आणि पाणी उन्हाळ्याच्या दिवसात आला तर काहीतरी थंड सरबत, जसं आवळ्याचं सरबत असेल, लिंबाचं सरबत असेल, कोकणात आला तर कोकम सरबत असेल, अशी त्याची पद्धत होती. आता तो चहाचा इतक्या प्रसारामुळे माणूस कुठच्याही ऋतूत किंवा कुठच्याही वेळेला आला दिवसाच्या तरी त्याला पहिल्यांदा चहा विचारला जातो. आणि मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून हे सांगतो की मी स्वतः वैद्य आहे, मी अनेक ठिकाणी रुग्णांच्या व्हिजिट्स करत असतो. तर गेल्यानंतर पेशंट तपासल्यानंतर त्यांचा पहिला प्रश्न असतो की डॉक्टर चहा घेणार का? त्याला मी नाही म्हटलं की नाही, मी चहा कॉफी काही पित नाही, तर त्याच्यावर त्यांचा उद्गार असतो की अरे बापरे, आता काय करायचं. म्हणजे जो समाज इतके वर्ष चहा कॉफीशिवाय वावरत आला आहे, आता चहा कॉफी नाही म्हटल्यावर आणखीन दुसरा काही पर्यायच जणू काही त्यांच्याकडे उपलब्ध नाही आहे. तर अशी अवस्था त्यांची व्हायला लागली आहे. आणि ही निव्वळ चहाच्या अतिरेकी वापरामुळे म्हणा, अतिप्रसारा प्रचारामुळे म्हणा, अशी झालेली आहे. आजपर्यंत मला तरी वाटत नाही की तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीत कोणालाही फक्त आयुर्वेदच नव्हे तर कुठच्याही पॅथीमधल्या कुठच्याही डॉक्टरांनी कधीतरी चहा प्या असं सांगितलं असेल किंवा रिकमेंड केलं असेल. तुमच्या या या प्रकारच्या आजारासाठी किंवा या प्रकारच्या तुमच्या व्याधीसाठी, या दुखण्यासाठी तुम्ही चहा पिणं आधी ताबडतोब चालू करा असं आज सांगत कोणीही सांगितलेलं नाही आहे. पण जेवणाबद्दल तुम्हाला मात्र या त्या गोष्टी वेगवेगळे सांगत असतात की तुम्ही भात कमी करा, भात जास्त करा, सुखं कमी खा, ओलं कमी खा, शिजलेलं खा, कच्चं खाऊ नका. पण चहाबद्दल असं कधी कोणी काही बोलताना सापडलं नसेल असा मला विश्वास आहे. आणि त्याचं कारण हेच आहे की चहाला तशी तुमच्या जीवनावश्यक मूल्यांमध्ये काही व्हॅल्यू नाही आहे. ती निव्वळ एक लागलेली सवय आहे. आणि बाहेर अगदी आपण रस्त्यावरती बघितलं तर अगदी 5 रुपयापासून अगदी 5 स्टार हॉटेलमध्ये काही हजार रुपयापर्यंत सुद्धा चहा अवेलेबल आहे. तो प्रत्येकाच्या घराघरात आहे, अगदी गरिबाच्या आहे, श्रीमंताच्या आहे, मध्यमवर्गीयाला आहे. तुम्ही अख्ख्या भारताचा आपण जरी विचार केला तरी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि इकडे गुजरातपासून पूर्वेच्या टोकापर्यंत प्रत्येक ठिकाणी तुम्हाला चहा मिळतोच मिळतो. तो इतका सर्वदूर पसरल्यामुळे आपल्याला असा समज आहे की चहा वाईट नाही आहे, का तर तो सगळीकडे मिळतोय.
आपण म्हणतो की प्रादेशिकतेप्रमाणे जे त्या भागामध्ये पिकतं तर ते आपण आपल्या जेवणामध्ये समावेश करतो, पण चहाचं असं नाही, तो सगळीकडे घेतला जातो.
जेवणात असावं. बरोबर
बरोबर. पण काही जण म्हणतात की मी चहा घेत नाही कारण मला ॲसिडिटी होते, तर असं काही विशिष्ट कारण असू शकतं का?
बरोबर. जसं आपण मगाशी म्हणलं की त्याची नेमकी गरज काय ही ओळखून जर का आपण कुठच्याही अन्नपदार्थाबाबतीत जर बघितलं, जसं आपण उन्हाळ्याच्या दिवसातलं काही उदाहरण घेऊया. खूप ऊन आहे, उन्हात काम करून आलो, खूप घाम आला, खूप उकडत असतं, त्याने आपल्याला थकल्यासारखं वाटतं आणि तेव्हा आपण सरबत ऑफर करतो किंवा सरबत पितो. आवळ्याचं सरबत आहे, वाळ्याचं सरबत आहे, कोकम सरबत आहे, लिंबू सरबत आहे, नुसतं साखर मीठ पाणी आहे किंवा असं जर थंडावा असलेलं तर अशा काही गोष्टी आपण तेव्हा प्यायल्या जातात की ज्याने आपल्याला बरं वाटतं. तेच आपण जर का थंडीच्या दिवसात म्हटलं तर बाहेर थंडी असते, गार वाटत असतो, घामाचा तेवढा संबंध येत नसतो. अशा वेळेला आपल्याला एखाद्या उबदार किंवा गरम गोष्टीची आसक्ती निर्माण होते की काहीतरी गरम हवंय मला, शेकायला मिळालं तर बरं होईल, तसंच काही गरम पेय प्यायलं तर बरं वाटेल. आता आपण चहाला काही लोक जसं सांगतात की मला गरम प्यावंसं वाटतं, त्याशिवाय माझी झोप उडत नाही, तर या गोष्टीसाठी चहा तुम्ही पित असाल तर मग फक्त हिवाळ्यातच चहा प्यायला गेला पाहिजे होता. उन्हाळ्यात तर बाहेर इतकं उकडत असतं, इतकं जास्त टेम्परेचर असतं, तेव्हा तर ऑलमोस्ट सगळे मला वाटतं चहावाले बंद पडायला हवे.
पण असं होत नाही. जे पिणारे लोक आहेत ते उन्हाळ्यातही तितकाच चहा पितात जितका ते थंडीत पितात किंवा जितका ते पावसाळ्यात पित असतात. त्यामुळे उष्णतेसाठी चहा ही भ्रामक कल्पना झाली. आता तर तुम्ही बाजारात बघायला गेलात तर नुसता चहा, सेंद्रिय चहा, गुळाचा चहा, साखरेचा चहा, मसाला असलेला चहा, वेगवेगळे ब्रँड असलेला चहा, इलायचीवाला चहा, असे एक ना धड अनेक प्रकार आपल्याला बघायला मिळतात. आणि या प्रत्येक चहाचं तुम्हाला म्हटलं की वारंवारता किती आपण घेतोय याच्यावरती त्याचा शरीरावरती होणारा परिणाम अवलंबून आहे. आणि चहा ही गोष्ट ट्रिगर होण्याच्या मागे एक विषय तोही आहे की जेव्हा मी स्वतः क्लिनिकल प्रॅक्टिसमध्ये बसतोय, मी गेले 10 वर्ष प्रॅक्टिस करतोय, आणि जर आपण पेशंटला विचारलं की तुम्हाला अमुक अमुक त्रास होतोय तर कशामुळे, काय त्याच्यात कमी किंवा वाढ असं काही तुम्हाला जाणवलं आहे का, तर बरेचसे रुग्ण सांगतात की हो, चहा प्यायल्यामुळे माझं ॲसिडिटी वाढते, चहा प्यायल्यामुळे पोटदुखी वाढते, डोकंदुखी वाढते. पण अशी लोकं चहा बंद करताना त्यांची प्रवृत्ती दिसत नाही. ते म्हणतात की माझी डोकं दुखतं पण त्याच्यावरती तुम्ही औषध द्या. जर आरोग्य बिघडणारं जे मूळ कारण आहे ते जर का तुम्ही दूर केलं तर तुम्हाला औषधाची गरजच नाही पडणार. त्यामुळे सामाजिक आरोग्याचा विचार करताना मला वाटतं की प्रत्येकाने याचा विचार करायला हवा की मग चहा खरंच तुमच्या आरोग्यासाठी किंवा तुमच्या दैनंदिन जीवनासाठी आवश्यक आहे का. बरं, बरेच लोक त्याला कारणं देतात की जसं मी मगाशी सांगितलं की चहा प्यायल्याशिवाय टॉयलेटची कळ येत नाही. हा विषय पुन्हा आयुर्वेदाने मांडलेला आहे, त्याला वेग अशी संकल्पना सांगितली आहे. आयुर्वेदामध्ये असे 13 प्रकारचे वेग सांगितलेत जे तुम्हाला दिवसभरात प्रत्येक माणसाला येत असतात. त्याच्यापैकी भुकेचा वेग आहे, म्हणजे भूक लागणं हा वेग आहे, झोप येणं हा वेग आहे, जांभई येणं, शिंक येणं, पोट साफ होणं म्हणजे शौचाला वेग येणं, मूत्राचा वेग येणं, हे अनेक प्रकारचे वेग सांगितलेत. वेगान न धारयेत असं सांगितलं की कुठचेही वेग धारण करू नये, आपण त्याचं अडवू नये, वेगान न प्रवर्तयेत किंवा कुठचेही वेग तुम्ही फोर्सफुली प्रवृत्त सुद्धा करू नका. का? कारण वेग अडवणं किंवा वेग निर्माण करणं हे तुमच्या आरोग्याला घातक आहे आणि चहा यातल्या अनेक वेगांवरती काम करतो
आणि ते नैसर्गिकरित्या व्हायला हवं.
नैसर्गिकरित्या होणंच अपेक्षित आहे. पोट साफ होत नाही म्हणून चहा प्यायला जातो. तसा म्हणाल तर चहाचा आणि पोट साफ होण्याचा काहीच संबंध नाही आहे. असं असेल तर आज बाजारात इतकी पोट साफ होणारी औषधं किंवा वेगवेगळ्या गोष्टी उपलब्ध झाल्या, चहा प्या पोट साफ होईल, इतकं सोपं झालं असतं. असं जर का आपण म्हटलं 200 वर्षापासूनच जर का चहाचा एवढा सगळा प्रवास असेल तर 200 वर्षापूर्वी आपल्या देशात काही कामं झाली नाहीत का? जी आता लोकांना कामाचं लोड आहे, बर्डन आहे, एवढे मोठे गड किल्ले बांधले गेले, एवढे मोठे रस्ते बांधले गेले किंवा वेगवेगळी संशोधन झाली, तेव्हा चहा अस्तित्वातच नव्हता. मग ती तेव्हा कशी झाली? त्यामुळे चहा प्यायला नाही तर ही कामं होत नाहीत हा दावा बऱ्याच अंशी माझ्या मते तरी फोल ठरतो. बरं, काही लोकांना ही सवय वेगळ्या बाबतीत पण असू शकते. त्यामुळे आपण अशा अनेक द्रव्यांबद्दल विचार करू शकतो याच मार्गाने. त्यातल्या त्यात आज आपण चहाबद्दल जास्त बोलतोय, हाच एवढा विषय.
काही लोकांचं असं असतं की डॉक्टरनी सजेस्ट केलं की थोडे दिवस चहा बंद कराल का, तर ते लगेच तयार होतात, पण स्वतःच्या मनाने करायची वेळ आली तर करत नाहीत. आणि दुसरी गोष्ट मला जास्त जाणवली, मधुमेही रुग्ण जे असतात तर त्यांच्यासाठी पथ्य काय, तर बिन साखरेचा चहा. तेवढं केलं की माझं पथ्य झालं, इतर काही नाही केलं तरी चालतं.
बरोबर,
तर ही एक मानसिकता आहे रुग्णांची.
मानसिकता आहे टोटल. मगाशी म्हटलं तसंच की लोक चहा प्यायच्या अगेन्स्ट जायला तयार नाही आहेत.
मी चहा पिन, हवे तर बिन साखरेचा पिन, पण चहा पिन. हा अट्टहास कशासाठी? आणि त्याच्यामागे मुख्य कारण हेच आहे की तुम्ही त्या व्यसनाधीन होता. तुम्ही कुठच्याही व्यसनाधीन माणसाला बघितलं, त्याच्या हालचाली किंवा ते व्यसनाची जी गोष्ट त्याला नाही मिळाल्यामुळे त्याच्यामध्ये होणारे जे काही बदल तुम्ही जर का कधी बदल बघितलेत, ऑब्झर्व केलेत, तर सेम सगळ्याच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला चहा पिणाऱ्या माणसामध्ये तुम्हाला दिसून येतात की चहा प्यायल्यामुळे मला हे होतं, चहा न प्यायल्यामुळे मला या या गोष्टी होत नाहीत. मग तो चहामध्ये कमी गोड करीन, कोरा चहा पिन, गुळाचा पिन, पण चहा सोडणार नाही.
ग्रीन टी आता आलाय.
असे अनेक अनंत प्रकार आहेत बाजारात की ज्याच्याबद्दल तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही, याला चहा म्हणावं का? किंवा मगाशी म्हटलं की क्षुधावेग नावाचा एक वेग सांगितला आहे. भूक हा लागणं हा नैसर्गिक वेग आहे. आयुर्वेदात सांगितलंय की तुम्ही सकाळी लवकर उठा, त्यानंतर चांगला व्यायाम करा, व्यायामानंतर आंघोळ करा, आंघोळ केल्यानंतर तुमचं ह्या सगळ्या क्रिया होईपर्यंत तुम्हाला चांगली भूक लागते नैसर्गिकरित्या, आणि मग तुम्ही तेव्हा नाश्त्यासारख्या गोष्टी ज्या काही तुम्हाला खायच्या असतील त्या खाण्यासाठी पुढे चला. पण आता सवय काय होते की सकाळी उठायचं, पहिल्यांदा चहाचा कप घ्यायचा आणि तो नुसता चहा पिऊ नये असं म्हणून मग त्याच्यातून बिस्किट, बटर, पाव किंवा अशा काही गोष्टी, पोळी असेल, अशा त्याच्यातून खायच्या. म्हणजे सकाळच उठल्या उठल्यानंतर खाणं ही आपली मूळ पद्धत नाही आहे. आता खाल्ल्यानंतर पोट जड झालं, आता व्यायाम कसा करायचा, म्हणून मग व्यायामाला फाटा दिला जातो. बरं, आयुर्वेदात दुसरा नियम असा सांगितला की आंघोळीपूर्वी काही खाऊ नये. का? कारण आंघोळीपूर्वी तुम्ही काही खाल्लं, त्याच्यावरती आंघोळ केली की तुमचं जी काही पचनशक्ती आहे, ज्याला जाठराग्नी असं म्हणतो, तर त्याचा आणि आंघोळीचा एकामेकाशी विपरीत परिणाम होऊन तुम्हाला कुष्ठासारखे म्हणजे स्किन डिसीजसारखे काही व्याधी किंवा प्रतिशयासारखे काही व्याधी होऊ शकतात. ही गोष्ट प्रत्येकाच्या घरात रोज घडताना दिसते. आणि त्याचं मुख्य कारण असं की तुम्ही बिस्किट का खाता, चहा बरोबर खायचं म्हणून. आपण जेव्हा कुठचीही गोष्ट खाण्यासाठी प्रवृत्त होतो तेव्हा आपल्याला बेसिक भूक लागणं अपेक्षित आहे. सकाळी उठल्यानंतर 90% लोकांना याची जाणीवच नसते. चहा आहे म्हणून बिस्किट खाल्लं जातं. भूक आहे का नाही हा प्रश्नाचं तुम्ही जर का तुम्ही स्वतःहून कोणाला विचार की मला भूक लागते का, तर ते हो मी खातो असं उत्तर देतात. भूक लागते का ह्या प्रश्नाचं उत्तर येतानाच दिसत नाही.
बरोबर.
म्हणजे असे जे अनेक काही वेगवेगळ्या प्रकारचे वेग सांगितलेत. झोप येऊ नये म्हणून चहा प्यायला जातो, म्हणजे झोपेचा वेग जो नैसर्गिकरित्या येतोय तो मुद्दाम होऊन घालवण्यासाठी चहा प्यायला जातो, जो तुमच्या आरोग्यासाठी नक्की 100% हानिकारक आहे. खूपच कमी वेळा अशी गरज असेल की आता जे ड्रायव्हिंग वगैरे करतायत की ज्यांना रस्त्यावरती रात्रीचं ड्रायव्हिंग करायचं आहे, अशा खूपच कमी म्हणजे हार्डली 0.2% लोकांना ॲक्च्युअल तेव्हा चहाची गरज असेल. पण बाकीची जी 98% 99% जनता आहे ती केवळ सवय म्हणून अशा वेळेला चहाचं पान करत असते नित्यनियमाने.
आपण आता एवढी जी चर्चा केली की चहा प्यायल्यामुळे होणारे दुष्परिणाम असतील किंवा त्याच्यामुळे लागणारी सवय असेल, या सगळ्याबद्दल आता तुम्ही बोललात. चहामुळे जर एवढ्या तक्रारी होत असतील तर चहा न पिणाऱ्यांची संख्या सुद्धा खूप आहे.
खूप आहे, हो.
त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आपण चहाबद्दल चर्चा करतोय म्हणून चहाच्या अनुषंगाने येणाऱ्या सगळ्या गोष्टी चर्चेला घेतल्या किंवा आपण सांगितलं की त्याने काय काय त्रास होतात किंवा कसे त्रास होऊ शकतील असे. सगळ्या त्रासांचं मूळ केवळ चहा असं नाहीये. काही जण चहाला सबस्टिट्यूट म्हणून कॉफी पितात की चहाची सवय नाही पण कॉफी पितो. फक्त चहा पिणं, चहा ही एकच गोष्ट हानिकारक नाही, अशा अनेक गोष्टी आहेत.
तुमचं आरोग्य हे अनेक गोष्टींवरती अवलंबून असतं. तुमचं वय किती आहे, पचनाची ताकद किती आहे, तुमचा व्यायाम किती चांगला आहे, तुमच्या धातूंचं बळ किती चांगलं आहे, आलेल्या संकटाला तुम्ही किती चांगला सामना करू शकता. म्हणजे काही जणांना असं तुम्ही बघितलं असाल की थोडीशी थंडी पडली तरी लगेच खूप सर्दी, खोकला, शिंका चालू होतं आणि काही जणांना ह्याच्या विपरीत काहीच होत नाही आहे. तर त्यांची प्रकृतीच मुळात अशी असते की काही जणांना थंड सात्मी असतं असं त्याला म्हणतात, की त्यांना थंडावा चालतो. ह्याच्याबरोबर जर काही लोक आहेत की जे 5 मिनटं जरी उन्हात जाऊन आले तरी त्यांचं डोकं दुखायला लागतं आणि काही लोक अगदी टळटळीत उन्हात दुपारी 12 वाजता सुद्धा काम करू शकतात. का? कारण त्यांना उष्ण सात्म्य असतं. तर त्यानुसार तुम्हाला सात्म्य कुठच्या गोष्टीचं आहे, तुम्हाला सवय कसली आहे, तुमच्या शरीराचं बळ कसं आहे. बरं, एखादी वाईट गोष्ट असेल, मग ती व्यसनासारखी असेल किंवा आणखी हानिकारक पदार्थच असेल, पण तुम्ही तो किती काळपर्यंत त्याचं सेवन करताय आणि किती वारंवारतेने सेवन करताय याच्यावरती सुद्धा तुमच्या शरीरावरती होणारा त्याचा परिणाम हा अवलंबून असतो. त्यामुळे जरी तो घातक असला तरी पण मी एकदा किंवा दोनदाच माझ्या पोटात गेला होता, तर याने होणारे परिणाम आणि थोड्या प्रमाणात पण खूप वर्ष मी तो घेतोय तर याचे परिणाम हे नक्की बदल असतील. त्यामुळे इतर गोष्टीसुद्धा तुमच्या आरोग्यासाठी त्याच्यासाठी कारणीभूत ठरणार आहेत.
कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्याकडे जाताना मला एक प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की कोणतेही पेय हे चांगलं की वाईट हे त्याच्या सेवनानंतर त्याच्या होणाऱ्या दुष्परिणामामुळे आपल्याला समजतं, तर काय सांगाल चहाविषयी श्रोत्यांना?
चहाविषयीच नाही, एकूणच तुम्ही जे काही अन्नपदार्थ आहार म्हणून घेणार आहात तर त्या कुठच्याही पदार्थाची गरज ओळखून त्यानुसार तुम्ही वागा. त्याची स्वतःच्या शरीराला खरंच आता गरज आहे का असं समजून तुम्ही तो पदार्थ घेतलात तर त्याचं पचन उत्तम होऊन तुमच्या शरीराला त्याचा फायदा होणार आहे. पण फक्त सवय आहे किंवा मला आवडतं यासाठी तुम्ही कुठचाही पदार्थ, चहा आहे का आपण चर्चेसाठी नाव घेतलं, कुठचाही पदार्थ घेतलात की तो सवय म्हणून घेतला गेला तर त्याचे दुष्परिणामच तुमच्या शरीरावरती होणार आहेत. त्यामुळे त्या गोष्टी तुम्ही कटाक्षाने टाळाव्या.
सर, आज तुम्ही इथे आलात आणि आपल्या शरीराच्या किंवा आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चहा किंवा इतर अन्य कोणतेही अन्नपदार्थ असतील, कोणतीही पेय असतील, तर त्याविषयी अतिशय छान अशी माहिती आमच्या श्रोत्यांना सांगितलीत. त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीने आणि आमच्या श्रोत्यांच्या वतीने मी तुमचे आभार मानते. नमस्कार.
धन्यवाद.
इंद्रधनुष्य, इंद्रधनुष्य.